आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शालार्थ प्रणालीतील कर्मचारी अभिलेख डिजिटलायझेशनमध्ये अडचणी मार्गदर्शनाची मागणी 23 ऑगस्ट 2025 शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. दुसरी अपडेट पाहणार आहोत. केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र प्रमुख या व्यवस्थेची पुनर्रचना, शासनाचा महत्त्वाचा निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शालार्थ प्रणालीतील कर्मचारी अभिलेख ज्या अडचणी आहेत त्या अडचणीची मार्गदर्शनाची मागणी या ठिकाणी केलेली आहे. 23 ऑगस्ट 2025. राज्यातील शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिलेख शालार्थ प्रणालीमध्ये डिजिटलाइज करण्याचे काम सुरू असून यासाठी शिक्षण आयुक्तालयाने 31 ऑगस्ट 2025 ही मुदत निश्चित केली आहे. मात्र शाळा स्तरावर मुख्याध्यापक, प्राचार्य, DDO 1 यांनी विविध तांत्रिक व प्रशासकीय अडचणी येत असल्याचे समोर आले आहे. 16 जुलै 2025 रोजी शिक्षण आयुक्तालयाने काढलेल्या पत्रासह 13 ऑगस्ट रोजी आयोजित व्हिडिओ कॉन्फरन्समधील निर्देशानुसार अभिलेख डिजिटलाइज करणे अनिवार्य करण्यात आले आहे. परंतु दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी वेतन व भविष्य निर्वाह निधी अधीक्षक राजेश घटावकर यांनी दिलेल्या निवेदनात खालीलप्रमाणे अडचणी अधोरेखित करण्यात आल्या आहेत. मूळ नियुक्ती आदेश मान्यता उपलब्ध नाहीत. अनेक कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या 1991-92 पासून झालेल्या असून ज्यांचे आदेश रुजू अहवाल शाळा स्तरावर उपलब्ध नसल्यामुळे डिजिटायझेशनमध्ये अडचण येत आहे. शालार्थ मान्यता आदेशाचा प्रश्न. 7 नोव्हेंबर 2012 पूर्वी ऑफलाईन वेतन घेणाऱ्या व नंतर शालार्थ प्रणालीत समावेश झालेल्या कर्मचाऱ्यांचे ड्राफ्ट क्रिएट दिनांक 18 नोव्हेंबर 2016 नंतर दिसत आहे. त्यामुळे त्यांचे अभिलेख अपलोड करण्यासाठी शालार्थ मान्यता आदेशाची आवश्यकता भासत आहे. परंतु प्रत्यक्षात त्यांची नियुक्ती पूर्वीच्या असल्यामुळे आदेश उपलब्ध नाहीत. लिपिक व सेवकाची अडचण. प्राथमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचारी, लिपिक व सेवक यांचे प्रकरणे या स्वरूपाचे असून ते दीर्घकाळ ऑफलाईन वेतन घेत होते. त्यांच्या अभिलेखाचे डिजिटायझेशन करताना मान्यता आदेश उपलब्ध नसल्याने समस्या निर्माण होत आहे. 20% टप्पा अनुदानित शाळा सप्टेंबर 2016 ते फेब्रुवारी 2017 या कालावधीत 1628 शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेतन ऑफलाईन देण्यात आले होते. त्यानंतर शाळा प्रणालीत समावेश करताना त्यांचे मान्यता आदेश निर्गमित झाले नाहीत. त्यामुळे डिजिटायझेशन प्रक्रियेत अडचणी आल्या आहेत. या संदर्भात शिक्षण आयुक्तालयाने योग्य ते मार्गदर्शन करावे, जेणेकरून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिलेख अचूकपणे व वेळेत डिजिटायझेशन करता येतील, अशी मागणी अधीक्षकांनी केली आहे. ही समस्या मार्गी लावल्याशिवाय राज्यातील शाळांमधील अभिलेख डिजिटायझेशन प्रक्रिया पूर्ण होण्यास विलंब होऊ शकतो. डिजिटायझ अडचणीबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.
दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट, केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र केंद्रप्रमुख व्यवस्थेची पुनर्रचना, शासनाचा महत्त्वाचा निर्णय 23 ऑगस्ट 2025. राज्यातील प्राथमिक शिक्षण व्यवस्थेत मोठा बदल घडवून आणत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाने केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र प्रमुख या व्यवस्थेची पुनर्रचना करण्यास मान्यता दिली आहे. 1984मध्ये स्थापन झालेली केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्रप्रमुख ही व्यवस्था आता कालबाह्य ठरल्याने शासनाने ती रद्द करून नवीन समूह साधन केंद्र शाळा व समूह साधन केंद्र समन्वयक ही नवी व्यवस्था लागू केली आहे. शासन निर्णयातील मुख्य मुद्दे: केंद्रीय प्राथमिक शाळाऐवजी समूह साधन केंद्र शाळा हे नामाभिधान वापरले जाईल. केंद्र ह्याऐवजी समूह साधन केंद्र हे नाव वापरले जाईल. केंद्रप्रमुख ह्याऐवजी समूह साधन केंद्र समन्वयक हा नवीन पदनाम लागू राहील. राज्यातील एकूण 4860 समूह साधन केंद्र शाळांची जिल्हानिहाय पुनर्रचना करण्यात आली आहे. त्यापैकी 4751 विद्यमान शाळा समूह साधन केंद्र शाळा म्हणून कार्यरत राहतील. उर्वरित 109 शाळांना नव्याने समूह साधन केंद्र शाळा म्हणून घोषित करण्यात आले आहे. प्रत्येक समूह साधन केंद्राखाली किमान 8 व कमाल 20 शाळा संलग्न असतील. दुर्गम आदिवासी भागात हा आकडा 6 ते 7 शाळांचा राहील. समूह साधन केंद्र शाळामार्फत शिक्षक प्रशिक्षण, शैक्षणिक सहाय्य, निगराणी, शाळा व्यवस्थापन समित्यांशी दुवा, संसाधन साहित्य उपलब्ध ह्या महत्त्वाच्या भूमिका पार पाडल्या जातील. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी या केंद्राचा वापर होणार आहे. प्रत्येक समूह साधन केंद्र शाळेसाठी समूह साधन केंद्र शाळा शिक्षण सल्लागार समिती स्थापन करण्यात येईल. शासनाचे उद्दिष्ट: बालकाच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020ची काटेकोर अंमलबजावणी करणे, सर्व शाळांना शैक्षणिक व प्रशासकीय सहाय्य उपलब्ध करून देणे, शाळाबाह्य मुलांचा शोध घेऊन त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणे, विद्यार्थी गळती शून्यावर आणणे, शिक्षकांच्या सततच्या व्यावसायिक विकासाला गती देणे. हा निर्णय उपमुख्य सचिव आबासाहेब कावळे यांच्या स्वाक्षरीने 21 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित करण्यात आला असून शासन संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे 21 ऑगस्ट 2025. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हा शासन संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक दिलेला आहे.